नमस्कार मित्रांनो, Pradip Car मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आलेली आहे. LXIमध्ये मॉडेल आहे गाडीचं. 2009मध्ये पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 64,000 किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो नाही आहे गाडीला. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 1,55,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. गाडीचं लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 9309587237 नंबर आहे. नेक्स्ट गाडी आपल्याला आलेली आहे मारुती सुझुकीवाल्यांची वॅगनार गाडी आहे. VXIमध्ये 2016चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. टायर गाडीला 80%मध्ये आहेत. गाडीला चारही पॉवर विंडो आहेत. ऑल डॉक्युमेंट गाडीचे क्लिअर आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 3,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9637192177 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना जो ब्लिंक करत असलेला नंबर आहे त्याच्यावरती संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता गाडीबद्दल जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. Tata sumo CR4 ACमध्ये गाडी आहे. 2017चं मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 76,000 किलोमीटर. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,75,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. टोकन काढून घेऊ शकताय. गाडीबद्दल तुम्हाला लोन फॅसिलिटी वगैरे काय हवे असतील तर नक्की तुम्ही विचारू शकता सरांना. तर तुम्हाला गाडी ज्यांना आवडली असेल तुम्ही लगेच टोकन काढून घ्या. तुम्ही गाडी तुमच्या नावावरती बुक करून घ्या, तुम्हाला गाडी भेटून जाईल. स्विफ्ट गाडी आपल्याला आलेली आहे इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला ZXI मॉडेलमध्ये आहे. 2010चं सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. रनिंग झालेलं आहे 1,10,000 किलोमीटर. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 2,65,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. हुंडाईवाल्यांची i20 गाडी आहे. 1.4 आस्टामध्ये टॉप मॉडेलमध्ये आहे. 16/8/2012चं मॉडेल आहे. गाडीचा नंबर MH 24 V 6670 number आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. गाडी बटन स्टार्टमध्ये आहे. रनिंग झालेलं आहे 1 लाख किलोमीटर झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला 80%मध्ये आहे. गाडीला कुल AC आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,40,000 रुपये. या गाडीवरती आपल्याला लोन सुविधासुद्धा अवेलेबल आहे. लोनबद्दल डिटेल्स विचारायचे असतील तर नक्कीच सरांशी तुम्ही संपर्क करू शकताय. गाडी ज्यांना आवडली असेल तर त्यांनी लगेच टोकन मारून गाडी बुक करून घेऊन जाऊ शकताय. इचलकरंजी कार झोन. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे 8806315050 हा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुतीवाल्यांची वॅगनॉर गाडी आहे LXIमध्ये. फ्युएल याचा असणार आहे डिझेल प्लस CNGवरती आहे. 18/2/2015चं मॉडेल आहे. फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा 9/6/2024पर्यंत व्हॅलिड आहे. PUC गाडीची 30/9/2024पर्यंत व्हॅलिड आहे. टायर गाडीला 100%मध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर याचा गाडीचा वेगळा असणार आहे. 8888305466 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो ब्लिंक करत असतो नंबर खालच्या कोपऱ्यामध्ये डिस्प्लेवरती, तर त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार पटकन होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला बरेच सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स जे आहेत ते नवीन, ते आपल्याला व्हिडिओच्या एंडला जी जाहिरात लावलेली आहे त्याच्यावरती संपर्क करतात. त्याच्यावरती संपर्क न करता जो व्हिडिओवरती ब्लिंक होत असतो नंबर असतो त्याच्यावरती संपर्क करा, तुमचा व्यवहार लगेच होऊन जाईल. डिटेल्स सर्व तुम्हाला भेटून जातील. मारुती सुझुकीवाल्यांची इको 5 सीटर ACमध्ये गाडी आहे, 7 सीटरमध्ये पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. 2017चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे 70,550 किलोमीटर झालेलं आहे. टायर गाडीला 100%मध्ये आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टोटली ओरिजिनलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 3,99,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 8888305466 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. आणि जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुम्ही गाडीचे डीलर असाल गाडी विक्रेत्याचे, तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथं फक्त डीलरच जॉईन झालेले आहेत, इतर लोकांनी कोणी जॉईन होऊ नये यांच्यासाठी आपण खास एक नवीन उपक्रम राबवलेला आहे. तर तिथं बरेच पार्टिसिपंट जॉईन आहेत, तुम्हीसुद्धा जॉईन व्हा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद.